वळूयात पुढच्या बातमीकडं. राज्यात मराठा आरक्षण मागणीचं आंदोलन पुन्हा एकदा तापण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. येत्या हिवाळी अधिवेशनात मराठ्यांना आरक्षण द्या, अन्यथा राज्यभरामध्ये चक्काजाम करून मंत्र्यांच्या गाड्या अडवू असा इशारा मराठा युवा सभेनं दिला आहे. मराठा आरक्षणासाठी आता मराठा युवा सभा आक्रमक झाली आहे. मराठा आरक्षणासाठी सरकार वेळकाढूपणा करत आहे असा आरोप मराठा युवा सभेनं केलाय. त्यामुळं सरकारनं आता मराठ्यांना फसवायचं बंद करून या अधिवेशनात मराठा समाजासाठीचा ठोस निर्णय जाहीर करावा. अगोदरच आठ महिन्यांचा कालावधी सरकारनं घेतलाय. त्यामुळं चौदा डिसेंबरच्या मोर्चाकडे सरकारनं दुर्लक्ष केल्यास राज्यभरात सरकारविरोधात आगडोंब उसळेल आणि होणाऱ्या परिस्थितीला सरकारच जबाबदार राहील असा इशारा देत हे अधिवेशन सरकारला मराठा समाजाकडून डेडलाईन समजावी असा गर्भित इशाराही मराठा युवा सभेनं दिला आहे.
सरकारनं आता गांभीर्यानं घेण्याची वेळ आलेली आहे. पोकळ आश्वासन सरकारनं देत बसू नये की आम्ही पॉझिटिव्ह आहोत ह्याच्याबद्दल. हे पोकळ आश्वासन देणं आधी बंद करावं. त्या पोकळ आश्वासनांना आता मराठे बळी पडणार नाही आहेत. मराठे दूधखुळे नाही आहेत आता पोकळ आश्वासनांना बळी पडायला. त्यामुळं अधिवेशनात जर ठाम भूमिका सरकारनं घेतली नाही तर महाराष्ट्रात चक्काजाम होईल, रस्ते सगळे बंद होतील, नाकाबंदी होईल, त्याला सरकार जबाबदार असेल पूर्णपणे. आता जो चौदा तारखेला जो हे हा होणार आहे मोर्चा तो आम्ही नक्की यशस्वी करू. आणि जी हिवाळी अधिवेशनात जर तुम्ही निर्णय ठाम निर्णय घेतला नाही, आता आम्हाला कुठली तारीख नको किंवा आता आम्हाला कुठलंही आश्वासन नको, ह्या पोकळ आश्वासनांना मराठा समाज कधीही आता बळी पडणार नाही. आणि ह्याच्या पुढं जर चौदा तारखेनंतर किंवा या अधिवेशनानंतर जर सरकारनं आम्हाला निर्णय दिला नाही, आम्हाला तारीख नको, जर आम्हाला निर्णय दिला नाही तर आमची भूमिका ही तुम्हाला आधीपासूनच माहिती आहे, महाराष्ट्र बंद होईल, चक्काजाम होईल आणि त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल आणि आमचा समाज ह्या सरकारच्या विरोधात असेल.